4. Shivaji Maharajanchi Hervyavastha. लेखक संजय सोनवणी.
छत्रपती शिवाजी महाराज अत्यंत मुत्सद्दी होते. चारी बाजू शत्रूने वेढले असताना त्यांनी आपल्या अलौकिक बुद्धिचातुर्याने व पराक्रमाने मावळ्यांच्या मदतीने जो संगर मांडला आणि स्वराज्य उभारून अभिषिक्त छत्रपती बनले, त्या कर्तृत्वाला जगात तोड नाही. त्यांच्या पराक्रमाच्या कथा मला माहीत असल्या तरी त्यामागे कोणता मुत्सद्दी आणि धोरणी कल्पकशास्ता लपला होता हे आपल्याला त्यांच्या हेरयंत्रणेवरूनच लक्षात येतं. शत्रुपक्षाची खडानखडा माहिती ठेवणे, युद्धभूमीची आगाऊच भौगोलिक माहिती घेणे, ज्या स्थानांवर हल्ला करायचा आहे किंवा लूट करायची आहे तिथली भौगोलिक आणि सामरिक माहिती घेणे आणि त्यावरच आधारित आपले चढाईचे किंवा योग्य वेळेची वाट पाहत शत्रूला गाफील ठेवणे यात महाराज अत्यंत कुशल होते. त्यामुळेच ते अनेकदा जीवावरच्या संकटातूनही पार पडू शकले. अफजल खान येतोय तो आपल्याला ठार मारण्यासाठीच ही आगाऊ कल्पना आल्यानेच त्यांनी आपली पूर्ण रणनीतीच बदलली आणि खानाला आपल्या गडावरच यायचे निमंत्रण दिले. रणभूमी ते ठरवत ते माहितीच्या आधारावर. त्यांच्या विजयांचे रहस्यही नेमके तेच आहे. खरे म्हणजे माहितीचे महत्त्व उमगलेली मध्ययुगातील एकमेव व्यक्ती म्हणजे शिवाजी महाराज. तत्पूर्वी.
Sample complete. Ready to continue?